नमस्कार लाडक्या मित्रमैत्रिणींनो, शिल्पासोबत स्वादिष्ट चविष्ट आणि बरंच काय मध्ये स्वागत आहे. तर पहा, आज आपण मायाळूच्या पानांची भजी बनवलेली आहे. गेल्या वेळेस आपण मायाळूंची पानांची भाजी बनवली होती, तेव्हा मी तुम्हाला मायाळूच्या भाजीचे फायदे, उपयोग बरंच काही सांगितलं होतं. म्हणून आता मी काही तुम्हाला जास्त उपयोग वगैरे सांगून बोर करणार नाही, पण एवढं सांगते की ही भाजी त्वचा विकारांवर, उष्णता विकारांवर खूप चांगली आहे. आणि मायाळूची भाजी तुम्हाला म्हणजे बनवायला आवडत नसेल किंवा खायला आवडत नसेल तर अशा प्रकारे तुम्ही भजी बनवू शकता. तर ही भजी मी पानां पानं म्हणजे तशीच ठेवून त्याच्यावर कोटिंग केलं आहे बेसनच्या पिठाचं आणि बनवलेली आहे. तर तुम्ही पानं चिरून घेऊन देखील ही भजी त्यात पीठ मिक्स करून बनवू शकता. तर आता आपण याची रेसिपी बघणार आहोत. सांध्यांच्या वेदनांवरही ही भाजी उपयोगाला येते. तर ही भाजी अवश्य तुम्ही खाल्ली गेली पाहिजे योग्य त्या प्रमाणात तज्ज्ञांच्या सल्ल्याने. तर पहा, अशा प्रकारे आपण ही पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. धुतल्यानंतर आपण ही एका कापडाने पुसून घेतलेली आहेत. फक्त पानं पानं घेतलेली आहेत. बघा, अशा प्रकारची ही पानं असतात. खूप छान याची भजी होते. मायाळू ही अतिशय औषधी अशी वनस्पती आहे आणि फार पौष्टिकही आहे. आणि पित्त उठल्यावर देखील या पानांचा रस घेतला जातो. केसांच्या समस्येवर देखीलही या पानांचा रस उपयोगाचा आहे. तर अशा प्रकारे मायाळूंची पानं खूपच औषधी आहेत. तर आता याची भजी कशी बनवायची ते आपण पाहणार आहोत. अतिशय साधी सोपी अशी पाककृती आहे. तर बघा, अशा प्रकारे आता आपण जे चण्याच्या डाळीचं पीठ आहे म्हणजेच बेसनचं पीठ आपण घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये तिखट, मीठ, ओवा, हळद आणि हिंग हे सगळं आता घातलेलं आहे आपण. छान आता हे आपण एकत्र करायचं आहे. कोथिंबीर देखील घातलेली आहे. आता कोथिंबीर घालून झाली की आता हे एका चमच्याने एकत्र करून घ्यायचं आहे. पहा, एकत्र मिसळून घेतलं हे आपण. आता ह्यामध्ये आपण थोडंसं तेल घातलेलं आहे. तेल घातल्यावर देखील हे छान एकत्र मिसळून घ्यायचं आहे. मिसळून घेतलंय आणि आवश्यकतेनुसार हळूहळू पाणी घालून याचा आपण घोळ बनवून घ्यायचा आहे. हे बघा, हळूहळू पाणी घालायचं आहे, थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि एकत्र करून घ्यायचं आहे आणि याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे आपण बॅटर बनवून घेतले आणि त्याच्यामध्ये बघा आता ही पानं आपण टाकलेली आहेत. वरून खालून पानं कोट करून घ्यायची आहेत आणि गरम तेलामध्ये ही पानं आपल्याला सोडून तळून घ्यायची आहेत. तर आता आपण ही पानं घातलेली आहेत गरम तेलात आणि अशा प्रकारे ही पानं आता तळली जात आहेत. बघा किती छान दिसतात या पानांची भजी आणि अगदी चविष्टही लागतात, फारच छान लागतात. तर तुम्ही अशा प्रकारची भजी करून पहा आणि तुमची भजी कशी झाली होती मला कमेंटद्वारे कळवा. हे पहा, भजी आपली तळून झालेली आहेत. आता आपण काढून घेणार आहोत ही भजी. पहा किती छान दिसते ही भजी, नक्कीच चविष्ट देखील असणार आहेत ही भजी. मस्त अशी खरपूस कुरकुरीत अशी भजी होतात. हे पहा, अशा प्रकारे याची आपली आपली भजी तयार झालेली आहे. आता काढून घेतली आपण, एका प्लेटमध्ये ठेवूयात आता ही भजी आपण. हे पहा, अशा प्रकारे एका प्लेटमध्ये ठेवलेली आहे. तुम्हाला माझी भजीची रेसिपी कशी वाटली मला कमेंटद्वारे कळवा.